दादा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
नमस्कार. माऊली रेडके, इंदापूर.
इंदापूर, पुणे इंदापूर आपलं बारामती.
हां. हां, पुणे इंदापूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
अं, निशानला घेऊन आलोय.
मित्रांनो, इंदापूरकरांचा निशान सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन लावले आज?
आजचं नियोजन अं, चांगला बैल घातला आज.
किती वेळ गटात पाहताना दिसेल आज?
आज अं, चिठ्ठ्या त्यांनी टाकल्या, त्यामुळे त्यांना नाही.
पण साधारण अंदाज बावन्न मध्ये.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव हेमंत किरण मुंडे, वांगणी, मुंबई, बदलापूर.
बदलापूर.
हां.
आज कोणाला घेऊन आलाय?
आम्ही फायटरला घेऊन आलो.
मित्रांनो, बदलापूरकरांचा फायटर सुद्धा या वडकीच्या हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे.
स्वर्गीय जगदीश नामदेव कांबरी यांच्या नावाने पलतो हा बैल.
हा,
यांच्या स्मरणार्थ बोलतोय.
अं, हीच गाडी पलते, आपला एकच बैल पलतो.
अं, आज कसं नियोजन लावलंय?
आज आमच्या इकडचाच एक मुंबईमधलाच बैल आहे, त्यामध्ये नियोजन आहे बैलाचं.
कितव्या गटात पाहताना दिसेल काय?
अजून फिक्स केलं नाही आपलं, बघू आता, ठरव ठरवतोय आपण. जरा पुढं मागं चालू आहे.
मग अंदाज काय आहे? अंदाज काय सांगाल?
आमची चिठ्ठी निघले पण पब्लिकला निघले. पहिले बघूया कसं काय नियोजन, पब्लिकचं काय प्र- त्रास वगैरे असेल तर, नाही तर मग दुसरीकडे कुठल्या तासावरती पळूया आपण गाडी.
अं, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आजच्या
धन्यवाद
धन्यवाद.
मॅचसाठी.
तुम्हाला पण.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत युट्यूबर गौरव पवार आणि देवदत्त मोरे. काय दादा, क कधी निघालेला?
तीन वाजता.
तीन वाजता.
हो,
आणि आज पोहोचलाय किती वाजता?
आता सव्वा सहा वाजता.
काय सांगाल मैदानाविषयी या?
आज हिंदकेसरी मैदान आहे. सर्वांनी याचा आनंद घ्यावा, इथे येऊन उपस्थित राहावे. मस्त मैदान आहे, फाटी एक छान आहे इथे.
थंडी काय म्हणते सातारला?
थंडी भरपूर आहे.
दादा काय सांगशील आजच्या मैदानाविषयी?
काय नाही, हिंदकेसरीचं मैदान आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या आयुष्यात येणारा हा सुवर्ण क्षण असतोय, हिंदकेसरीचा किताब. आणि वर्षातून तीन ते चारच मैदान होत असतात, त्यातलंच हे एक जुनं आणि पारंपरिक वडकीकरांचं हिंदकेसरीचं मैदान आहे. प्रत्येकाने या आणि या खेळाचा आणि शर्यत क्षेत्राचा आनंद घ्या, एवढं सांगेन.
मित्रांनो, निमगाव केतकीकरांचा लक्ष सुद्धा या वडकीच्या हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्ते. माझं नाव गणेश भोंग.
गाव आपलं?
मी इंदापूरहून आलो, निमगाव केतकी.
निमगाव केतकी.
हम्म.
आज कोणाला घेऊन आलाय?
हा माझा बैल पाखऱ्या.
मित्रांनो, पाखरे सुद्धा ह्या वडकीच्या हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन असणार आहे काय?
अं, घरचाच साज आहे आमचा पाखऱ्या आणि पलीकडच्या बाजूला बांधलेला तो लक्ष.
लक्ष किती वेळ गटात पाहताना दिसणार आहे काय?
हम्म. लॉट्स उशीर आल्यामुळे काय बघितलं नाही, तर आता बघणार आहे.
आणि घरचा साज का म्हणजे का काय पायरल वगैरे काय
नाही नाही, घरची गाडी चांगली पळते आमची, त्यामुळे घरचा साज पळवणार आहे.
कुठं कुठं गोलाल झाले ते ह्या गाडीवर काय?
अं, बऱ्याच ठिकाणी झालेत गुलाल.
शुभेच्छा राहतील तुम्हाला आजच्या.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विक्रम खताळ, फलटण.
गाव आपलं? आज कुणाला घेऊन आलाय?
मथुरन बादल.
हा मथुर आणि तो बादल.
हां,
काय सांगाल मथुर विषयी?
मग तो काय सतत गुलालातला बैल आहे, पायऱ्या वाचूनच अंधारात आहे आता सध्याला चालूला.
आज कसं काय अं, नियोजन लावले?
घरच्या गाडीचा फेरा टाकला, गाडी चांगली पळती, काहीतरी घडल.
किती वेळ गटात पाळणार आहे काय?
अं, काहीतरी चौसष्टमध्ये.
आणि तास क्रमांक
अं, पाच आहे.
पाच मध्ये.
हम्म.
दा
माग मागच्या वर्षी इथं क्वार्टर फायनलला राहिला होता.
हां हां घरच्याच गाडीवर?
हम्म. नाही, हा सेपरेट राहिला होता, आता घरचीच गाडी.
हां, आता घरचीच गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव पैलवान रणजित तोरणे.
गाव आपलं?
गाव मगरा नेमगाव, अकलूज.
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 एवढ्या लांब आलाय?
एवढं लांब नाद.
क- कधी निघालेला?
काल पाच वाजता निघालो होतो.
कोणाला घेऊन आलाय हा?
ह्या डॉन आहे, डॉनला घेऊन आलो.
अकलूजकरांचा डॉन.
हां.
कसं काय नियोजन लावलं आज?
नियोजन एकदम परफेक्ट नियोजन लावलंय.
किती वेळ गटात पाहताना दिसेल?
चाळीसमध्ये पळतोय आणि सातमध्ये.
आणि तास क्रमांक? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आता आम्ही काय.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहित कारंडे.
गाव आपलं?
कराड तळ मावले.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
लक्ष आणि इशारा.
हा कोण आहे?
ह्यो इशारा आहे आणि तो लक्ष लक्ष आहे.
इशारा आणि तो लक्ष. कसं काय नियोजन लावलं आज?
काय घरचीच गाडी पळणार आहे.
किती वेळ गटात?
तेहतीसमध्ये.
घरचीच गाडी म्हणजे किती वेळ आहे आज पळायची?
हे पाचवं मैदान आहे.
पाचवं मैदान. ह्या आधी काय झालं म्हणजे मग?
चार मैदानात राहिल्या गाडी.
कुठल्या कुठल्या?
एक बच्चे सावर्डे, चिपळूणला एक केलेला आहे आणि बाबर माचीचं एक आहे.
हां, म्हणजे तुमच्या भागात.
आमच्या भागात, कराड भागातच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संतोष कचरे.
गाव आपलं कुठलं?
इगतपुरी.
अं, कुठला जिल्हा? जिल्हा कुठला येतो इगतपुरीला?
नाशिक.
एवढ्या लांब आलाय, कधी आलाय?
रात्रीची येईल आम्ही.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
अ, रायफलला.
हा रायफल आहे आणि हा कोण आहे?
हां, पि पिस्टन.
हा पिस्टन. कसं काय नियोजन आहे आज? काय कितव्या गटात पाहणार आहे? तिसऱ्या गटात कोण पाहणार आहे?
रायफल आणि पिस्टन.
हां, घरचीच गाडी म्हणजे तुमची?
हा.
म्हणजे प इकडं म्हणजे एवढ्या लांबनं येऊन घरचीच गाडी पळवणार आहे.
हा, घरचीच गाडी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
नंदलाल पवार.
गाव आपलं?
नाशिक.
नाशिक. एवढ्या लांबनं?
हां.
नाशिकमध्ये प्रॉपर नाशिक का कुठे?
नाही नाही, अ, संगमनेर.
संगमनेर.
हम्म.
आज कोणाला घेऊन आलाय?
रावण.
हा रावण आहे आणि त्याच्या शेजारी
हां. तो शंभू.
शंभू.
हम्म.
कसं काय नियोजन लावले आज?
याचं नगरचं बैल आहे.
रावण बरोबर का आणि शंभू बरोबर?
हो, आणि त्याचं त्याचं अजून नाही आज नाही, त्याचं माहीत नाही.
हां, अजून नाही केलं का? माहीत म्हणजे आहे नियोजन.
शेटने, हां, शेटने गेलं.
अं, रावण किती वेळ गटात पाहताना दिसेल काय?
ते काही सांगता नाही येणार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या साठी.
धन्यवाद.